सावंतवाडी येथे आयोजित भारतीय जनता पार्टीच्या संघटन पर्व बैठकीच्या निमित्तानं उपस्थित पालकमंत्री नामदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत उबाठा गटातील हजारो पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि आजी माजी लोकप्रतिनिधींनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. त्यानिमित्तानं पालकमंत्री नितेश राणे यांनी सावंतवाडी मतदारसंघात उबाठाला मोठं खिंडार पाडलं असून उबाठा गटाला हा मोठा धक्का मानला जातोय. इन्सुली येथील उबाठा गटाचे उपविभाग प्रमुख तथा ग्रामपंचायत सदस्य सचिन पालव, उबाठाचे पागावाडी वॉर्ड प्रमुख संतोष मांजरेकर, उबाठा गटाचे निगुडे गावचे माजी सरपंच समीर गावडे यांनीही पालकमंत्री नामदार नितेश राणे यांच्या हस्ते भाजपात प्रवेश केला. शेर्ले पानोसेवाडी येथील अनिल राऊळ, विलास राऊळ, अरुण राऊळ, महादेव राऊळ, सुरेश राऊळ, मनोहर राऊळ, विजय राऊळ, अर्चना राऊळ, लता राऊळ, दीपिका राऊळ, अनिल राऊळ, सुहासिनी राऊळ, दर्शना राऊळ, देविदास राऊळ, शरद राऊळ, सुनीता राऊळ, प्रभाकर राऊळ, दीपक नाईक, प्रकाश राऊळ, जगदीश राऊळ आदींनी प्रवेश केला. दांडेली येथील विठू शेळके, लक्ष्मण शेळके, केदू शेळके, धाकू खरात, धाकू शेळके, राहुल खरात, साखराबाई शेळके, शशिकला शेळके, मंगल शेळके, विजय शेळके, मनोज खरात, समीर शेळके यांनी भाजपात प्रवेश केला. दोडामार्गमधील तळेखोल पिकुळेतील उबाठा शिवसेना हेवाळे सरपंच साक्षी देसाई, जान्हवी खानोलकर आदींसह शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी भाजपात पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. शेर्ले शेटकरवाडी येथील ग्रामपंचायत सदस्य एकता शेर्लेकर, एकनाथ शेर्लेकर, शोभना शेर्लेकर, प्रियांका धुरी, उत्कर्षा केरकर, विशाखा केरकर, स्मिता शेर्लेकर, सविता धुरी, रमेश शेर्लेकर, सुनील तेली, महेश तळगावकर, हार्दिका तळगावकर यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला. तर आरोस दांडेली धनगरवाडी येथील साखराबाई शेळके, कांता शेळके, रामा शेळके, लक्ष्मण शेळके, बबन शेळके, बबन शेळके, विजय शेळके, कांचन शेळके, गीता शेळके, शकुंतला शेळके, रेश्मा शेळके, सविता शेळके, लवू शेळके, अंकुश शेळके, आकाश शेळके, शशिकला शेळके, धोंडू शेळके, जनाबाई शेळके, विठू शेळके, प्रतिभा शेळके, सचिन शेळके, मनीषा शेळके, पूजा शेळके, तेजल शेळके, काजल शेळके, सगी शेळके, धाकू शेळके, ललिता शेळके, समीर शेळके, सिद्धेश शेळके, सानवी शेळके, समृद्धी शेळके, बाबूराव खरात, सुवर्णा खरात, राहुल खरात, ऋतुजा खरात, रोहिणी खरात, गंगाबाई खरात, मनोज खरात, मनाली खरात, प्रकाश खरात, प्रतीक्षा खरात, प्रज्योत खरात, प्रियांका खरात, धाकू खरात, सविता खरात, सविता खरात, प्रसाद खरात, प्रथमेश खरात, विठ्ठल वरक, भागीरथी वरक, मयुरी वरक यांनी प्रवेश केला.